नमस्कार मित्रांनो, मी आज या जगातून जाता असताना तुम्ही सोबत काय घेऊन जातात याविषयी चर्चा करणार आहे. मित्रांनो, एका गावामध्ये एक शेठजी राहत होते. त्या पण काळामुळे मृत्यू पावतात, पण त्यावेळेस त्याचे नातेवाईक जमतात, गावातली लोक जमतात आणि त्याला शेवटच्या विधिक्रिया करणं चालू असताना एक व्यक्ती येतो आणि जोरात ओरडतो, मला शेठजीला भेटायचं आहे. पण त्याच्या तो गरीब असल्याने त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही आणि शेठजीला खांद्यावर घेऊन स्मशानाकडे घेऊन निघतात लोक. त्यावेळेस मात्र तो जोरात ओरडून सांगतो, मला शेठजीला भेटायचं आहे, तुम्ही मा ते डावलू शकत नाही, तो माझा हक्क आहे. असं म्हणत लोकांना काही म्हण काही लोकांना विचार करतात, काही हरकत नाही, शेवटचं दर्शन घेऊ द्या म्हणे, गरीब माणूस येतात. तर तो गरीब माणूस शेठजीजवळ येतो आणि शेठजीला म्हणतो, तर शेठजी त्या शेठजीला तो म्हणतो, शेठजी तुम्ही या जगाचा निरोप घेतलात, आता सांगा तुम्ही सोबत काय नेला? तुम्ही माझी बळकावलेली जमीन नेला की तुम्ही कमावलेला पैसा नेला? तर मित्रांनो, या हा जो चित्र असतो तो आजूबाजूचे लोक जे पाहतात तर फार भयानक शांतता पसरते की आता काय या माणसाचं समजूत काढावं की या माणसाने असं काय बोलू, तर त्यावरून त्या शेठजीची वृत्ती कळते. असंच मित्रांनो, तुम तुमच्या आमच्यासारख्यांनी जर शेवट घ्यावा तर लोकांनी आपल्याविषयी आधार गेला गेला असं समजून कृत्य करावे, आपले कर्म चांगले ठेवावे. नाहीतर या शेठजीसारखं की शेवटच्या क्षणीसुद्धा त्याच्याकडे प्रश्न घेऊन येतात लोक की तू आता इतकं छळ केलं, आम्हाला लुटलं आणि शेवटी तू नेतोय काय सोबत? काही सोबत नेत नाही आहे. त्यामुळे तुमच्यासोबत तुमचे कर्मच जाणार आहे, त्यामुळे चांगले कर्म करा.